मोठे मोठे गार केले गंमतमध्ये असं म्हणत धाराशिवच्या राजकारणात मोठा उलटफेर झालाय. एकनाथ शिंदे गटातील माजी मंत्री तानाजी सावंत यांना त्यांच्या स्वतःच्या पुतण्यानंच मोठा धक्का दिलाय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या धनंजय सावंत यांनी काकांच्याच बालेकिल्ल्यात विजय मिळवत राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेतलंय. धनंजय सावंत तब्बल 2443 मतांनी विजयी झाले असून हा विजय केवळ आकड्यांचा नाही तर राजकीय प्रतिष्ठेचा मानला जातोय. कारण या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि काका माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचे थेट आव्हान धनंजय सावंत यांच्यासमोर होते. परंडा हा तानाजी सावंत यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र भाजपसोबत जाण्याच्या निर्णयावरून काका पुतण्यात मतभेद निर्माण झाले. या मतभेदातूनच धनंजय सावंत यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी जाहीर केली. निंबाळकर विरुद्ध सावंत अशी थेट लढाई सुरू असतानाच धनंजय सावंत यांनी आपला विजय पक्का केला आणि खासदार ओमराजे निंबाळकर तसंच काका माजी मंत्री तानाजी सावंत यांचा पराभव करत बाजी मारली. धनंजय सावंत यांना एकनाथ शिंदे शिवसेनेकडून तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांना आणि त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. याच नाराजीतून त्यांनी काकांविरोधात बंड पुकारलं. कार्यकर्त्यांची गरज संपली की चप्पलसारखं सोडून दिलं जातं. माझी गरज संपली म्हणून मला 10 महिन्यांपासून बोलवलंही नाही असा आरोप करत धनंजय सावंत यांनी याआधीच आपली उघडपणे नाराजी व्यक्त केली होती आणि आज त्या नाराजीचं रूपांतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतील मोठ्या विजयात झालंय. या विजयानंतर पुढील राजकीय समीकरणं कशी बदलतात याकडं सर्वांचं लक्ष राहणार आहे.
पोलीस ठिकाणी करण्यात यावी, कारण पुढच्या ट्रेनला अडचण तयार होईल.